घरात जेव्हा एखादी भाजी नसते किंवा काय करावं पटकन काहीतरी करायचं असतं तेव्हा पाच मिनिटात होणारी ही डिश आहे आणि ती म्हणजे खळगूट किंवा झिरकं, काहीही म्हणा, पण कसं करायचं ते आज आपण Leena's Sugrankattaमध्ये बघूया. खळगूट किंवा झिरकं करण्यासाठी आज अतिशय सोपी पद्धत आपण वापरणार आहोत. ते म्हणजे कोथिंबीर, दाण्याचं कूट, सुकं खोबरं, मिरच्या, आलं आणि लसूण हे सगळं एकत्र वाटणार आहोत मिक्सरमध्ये. आता आधी हे आपण वाटण करून घेऊ, मग पुढची स्टेप करू. ते बघा, कोथिंबीर, दाण्याचं कूट, मिरच्या. ॲक्च्युली जे ओरिजिनल खळगूट असतं ना ते अत्यंत झणझणीत असतं, पण तुम्ही ठरवा तुम्हाला कितपत तिखट हवं आहे. मी इथे आता पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. अगदी दहा बारा मिरच्या पण घालतात लोक आणि त्याही तिखट. एक आठ दहा लसणाच्या पाकळ्या आहेत, एक इंच आलं आहे, ते थोडंसं चिरून घेते मी. आणि हे सुकं खोबरं, पाणी न घालता आपण हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. हे बघा, छान वाटून झालेलं आहे आपलं. आता पुढची प पद्धत एकदम सोपी आहे, आपण सुरू करू. फोडणीसाठी तेल घालते, एक साधारण तीन चार चमचे तेल. तेल थोडंसं जास्त लागतं याला नेहमीच्या फोडणीपेक्षा, पण again it depends on you. तुम्ही घरच्यासाठी करताय तर थोडंसं कमी घातलं तरी चालेल. मोहरी घालतेय, मोहरी छान तडतडू द्यायची. गॅस बारीक करून जिरं घालायचंय, जिरं पण छान फुललं पाहिजे. आणि हिंग. आणि आता हे जे आपण वाटण केलेलं ते सगळं घालतोय आपण ह्याच्यावर. परतून घेऊया. तुम्हाला हिरव्या मिरच्या चालत नसतील तर याच्यात तुम्ही तिखट घातलं तरी चालेल. एक दोन मिनिटं परतून घेऊया हे. आणि आता ह्याच्यात मी पाणी घालते.
मी मिक्सरच्या भांड्याला वाटण लागलं होतं, त्यामुळे त्याच्यात पाणी घालून परत मी फिरवून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण परत त्या खळगूटमध्ये घालूया. आता याच्यामध्ये आपण थोडी हळद घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ. छान हलवून घेऊया. आणि आता या आमटीला मस्त उकळी आली पाहिजे. मस्त उकळी आलेली आहे. आपलं खळगूट तयार आहे. पोळीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, कशाही बरोबर सुरेखच लागतं. चला आता मग मी आता गॅस बंद करते आणि आपण हे काढून घेऊया. सुरेख आपलं खळगूट किंवा झिरकं काहीही म्हणा तयार आहे. आहे की नाही पटकन होणारा पदार्थ, तरी तेवढाच मस्त आणि यमी लागतो. फार सुरेख होते ही आमटी, झणझणीत पोळी, भाकरी, भात, अगदी ब्रेड बरोबर देखील तुम्ही खाऊ शकता. नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaवर कॉमेंट नक्की करा. तसंच आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत उद्या मला भेटायला या आणि अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीला बघायला. तोपर्यंत बाय.